अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा, मंगळवारी आहे हनुमान जयंती मित्रांनो. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी हनुमानजी आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करतील मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काही उपाय, असे प्रभावी उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्या भक्तांना प्रत्येक ठिकाणी आपले हनुमानजी रक्षण करत असतात. बघा मित्रांनो, हनुमान जयंती मंगळवारी 23 एप्रिल दिवशी आलेली आहे. 23 एप्रिलला आहे हनुमान जयंती. ह्या दिवशी अनेक अर्थाने खूप शुभ मानल्या गेला आहेत मित्रांनो, कारण हनुमानजीचा जन्म मंगळवारी झाला होता. यामुळे हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी आल्यास ते खूप शुभ मानले जाते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हनुमानजींचा जन्म मंगळवारी झाला होता, त्यामुळे हनुमान जयंती जर मंगळवारी आली मित्रांनो ते खूप खूप शुभ असते मित्रांनो. म्हणूनच आपल्याला ह्या मंगळवारी आलेल्या हनुमान जयंती म्हणूनच आपल्याला हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. काय करायचं आहे हे बघा, अशा स्थितीमध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी खूप शुभ परिणाम असतात. हे बघा मित्रांनो, या मंगळवारी आपण जे उपाय करू मित्रांनो याचे परिणाम आपल्याला अतिशय शुभ मिळणार आहे मित्रांनो. यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकाल मित्रांनो. हे बघा, उपायाला सुरू करण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण उपाय, संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल, संपूर्ण उपाय तुम्ही करू शकाल मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ संपल्यानंतर प्लीज एक लाईक करत चला मित्रांनो. तुमचं एक लाईक पाहिल्यानंतर मला खूप खूप आनंद होतो मित्रांनो. एक लाईक करत चला. त्यासाठी बघूया, हे बघा आपल्याला काय करायचं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी 23 एप्रिलला आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे बघा मित्रांनो. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी पिपळाच्या झाडाची 11 पाने तोडून घ्यायची आहे मित्रांनो. 11 पाने तोडायचे आहे, असे कुठूनही तोडायची नाही आहे मित्रांनो. 11 पाने आपल्याला एकदम असे फाटलेले तुटलेले तोडायचे नाही, एकदम साबूत 11 पाने आपल्याला तोडायचे आहे मित्रांनो. आणि ते फाटलेले नसावे मित्रांनो, इथे लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या पानांवर, त्या पानांवर आपल्याला चंदन लावायचं आहे मित्रांनो. चंदन आणि चंदनाने आपल्याला श्रीराम हे अक्षर आपल्याला 11 वेळेस 11 पानांवर लिहायचे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तांदूळ पण त्यांना चिटकवायचे आहे मित्रांनो. त्या पानांवर चंदनाने आपल्याला श्रीराम शब्द लिहायचा आहे. त्यानंतर तांदूळ पण एक एक तांदूळ आपल्याला चिटकायचा आहे मित्रांनो. आणि त्यासोबत हनुमान चालिसाचे पाठ करायचे आहे आणि ते 11 पानांची माळ तयार करायची आहे, हार तयार करायचा आहे मित्रांनो, किंवा माला तयार करायची आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान रायांना आपल्याला ही माळ अर्पण करायची आहे मित्रांनो. आणि आपली जी काही इच्छा आहे मित्रांनो, ते हनुमानजीच्या कानात आपल्याला बोलायची आहे बघा मित्रांनो. आणि बघा आपली कशा इच्छा पूर्ण होत नाही मित्रांनो, कारण की हे मंगळवारी हनुमान रायांचा जन्म झालेला आहे आणि मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे मित्रांनो. आपल्याला हनुमानजींचा बर्थडे पण त्या दिवशी आहे बघा मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हनुमानजींना प्रसन्न करायचं आहे. हे प्रभावी उपाय करायचे म्हणजे करायचेच आहे बघा मित्रांनो. असे म्हणतात की हनुमानजींना तुळशी खूप आवडते मित्रांनो. यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानजींना तुळशीचे पाने सिंदूर अर्पण करायचं आहे बघा मित्रांनो. तुळशीच्या पानाने आणि सिंदूर जे आहे मित्रांनो, त्याने आपल्याला श्रीराम लिहायचं आहे. तुळशीचे पाने 11 तोडायचे आहे, त्यावर श्रीराम लिहायचं आहे. सेंदूर मित्रांनो, आपण जे हनुमानजींना सेंदूर लावतो ते मित्रांनो, त्यांनी आपल्याला त्या तुळशीच्या पानावर श्रीराम शब्द 11 वेळेस लिहायचं आहे मित्रांनो. आणि आपल्याला अर्पण करायचं आहे, पूर्णपणे अर्पण करायचे आहे मित्रांनो. आनंदी होतील श्री हे हनुमान जयंती <clears throat> Hanuman राय खूप आनंदी होतील मित्रांनो. म्हणून तुमचे सर्व संकटे, दुःख, जे काही तुमचे दुःख आहे मित्रांनो, जे काही तुमचे संकट आहे बोलून दाखवायचे आहे. आणि ह्या तुळशीचे पान जे आहे मित्रांनो, हनुमान रायांना अर्पण करायचे आहे मित्रांनो हनुमान जयंतीच्या दिवशी. आणि तुमची जी इच्छा आहे ती आपल्याला बोलून दाखवायची आहे मित्रांनो. कशी आपली इच्छा पूर्ण होत नाही मित्रांनो. हे बघा, शेवटचा उपाय आहे मित्रांनो. ह्या सर्व उपायांशिवाय हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी हनुमानजींना त्यांचे आवडते अन्न अर्पण करायचे आहे बघा मित्रांनो. त्यांना कोणते अन्न आवडतात मित्रांनो? सर्वात जास्त त्यांना कोणते अन्न आवडतात बघूया मित्रांनो. हे बघा, हनुमानजींना सर्वात जास्त म्हणजे जास्त पदार्थ अन्न आवडते अन्न आहे मित्रांनो, बुंदीचे लाडू खूप आवडतात. असे म्हणतात की हनुमानजींना पूजेमध्ये बुंदीचे लाडू आवश्यक अर्पण केल्याने हनुमानजी आपली कोणतीही इच्छा असू द्या पटकन पूर्ण करतात बघा मित्रांनो. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो छोटीशी, तर कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.